तुम्हाला मी आज असा एक पदार्थ सांगणार आहे की तो तुम्ही खाल्ला तर तुमची ताकद ही झट दुपटीने वाढणार आहे, एकदम झटपट वाढणार आहे. तर मित्रांनो, जय श्रीराम. आपलं Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आज मी तुम्हाला असा एक पदार्थ सांगणार आहे की ज्याने तुमची ताकद एकदम लवकरात लवकर वाढेल. मित्रांनो, तो पदार्थ सांगण्या अगोदर त्या पदार्थाचे मी काय वैशिष्ट्य तुम्हाला सांगून देणार आहे. हा पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर तुमची ताकद ही लगेच वाढेल. तुम्हाला मसलला तुमची जी चालना ती लवकर भेटेल, तुमच्या मसलला चांगली एनर्जी भेटेल, तुम्हाला स्वतः बॉडीमधून, इनर बॉडीमधून तुम्हाला एक वाटेल की नाही, हा आता काहीतरी एनर्जी आल्यासारखं फील होतं हा पदार्थ खाल्ल्यानंतर. आणि जे व्यक्ती वर्कआउट करताय किंवा ॲथलीट आहे त्यांनी त्या प्री वर्कआउट म्हणून ही वस्तू जर घेतली तर त्यांना चांगल्या पद्धतीने stamina इन्क्रीज होईल आणि त्यांची ताकदही वाढलेली असेल. मित्रांनो, ती वस्तू अशी आहे बनाना म्हणजे केळी. तुम्ही एक किंवा दोन केळी वर्कआउट पूर्वी जर खाल्ली मित्रांनो, जे फिटनेस लवर आहे त्यांनी, तर त्यांना त्यांची एक ताकद ही दुपटीने वाढत असते. त्यांना मसल एनर्जी, फ्युल एनर्जी म्हणतो ना आपण, ती खूप चांगल्या पद्धतीने भेटत असते. त्यानंतर यामध्ये मित्रांनो याची ताकद वाढण्याचे कारण काय, यामध्ये एक नॅचरल शुगर असते. शुगरने आपल्याला चांगली एक अशी पिक भेटत असतो, पिकअप भेटत असतो. नॅचरल शुगर असल्यामुळे, नॅचरल शुगर सांगतो मी, आणि त्यासोबत बनानामध्ये पोटॅशियम असतं, त्यामुळे तुमची पायाची ताकद वाढत असते. ज्यांचे पाय दुखणे वगैरे होत असतात त्यांनी जर केळी खाल्ली तर पायाचे दुखणे बंद होऊ शकतं, म्हणून पायाची ताकद वाढत असते, stamina वाढत असतो. आणि प्री वर्कआउट साठी तुम्ही हा चांगल्या पद्धतीने यूज करू शकता, कारण की यामध्ये नॅचरल शुगर असल्यामुळे तुम्हाला एक तुमच्या बॉडीला चांगला पंप प्री भेटेल, म्हणजे फ्युल भेटेल, आणि त्यामुळे तुम्ही हेवी लिफ्टिंग करू शकणार, तुम्ही चांगल्या पद्धतीने हेवी वर्कआउट करू शकणार. फक्त एक केळा मित्रांनो, एक किंवा दोन केळी जर तुम्ही व्यायामाच्या अगोदर खाल्ली ना तर तुमची ताकद दुपटीची होईल, तुम्हाला एनर्जी डाऊन फील नाही वाटणार, तुम्हाला हाय एनर्जी वाटेल. आणि याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, कारण की नॅचरल वस्तू आहे, निसर्गापासून मिळालेली वस्तू आहे या, आणि याच्यामध्ये नॅचरल शुगर असल्यामुळे, पोटॅशियम असल्यामुळे तुमची पायाची स्ट्रेंथ असो, तुम्ही जे हेवी लिफ्टिंग, हेवी लेग्स करत असणार, लेग्स वगैरे मारत असतात, त्या दिवशी तुम्ही मित्रांनो फक्त एक किंवा दोन केळी घ्या, तुमचे लेग्स जी जी वेट तुम्ही मारताय त्यावरून जास्त प्रमाणात तुम्ही वेट हे त्यामध्ये तुम्ही परफॉर्म करू शकणार वेट घेऊन. तर मित्रांनो, एक केळी तुमच्या पूर्ण एक फिटनेस जर्नी चेंज करू शकते. तर म्हणून मित्रांनो, तुम्ही प्री वर्कआउट म्हणून असो, तुमच्या पायाची ताकद तुम्हाला वाढायची असो, जे ॲथलीट असेल त्यांनी त्यांच्या व्यायामापूर्वी एक किंवा दोन केळी खाल्ली तर त्यांना चांगली अशी मोर एनर्जी भेटणार आहे. तर मित्रांनो, असाच आपला विषय होता. व्हिडिओला आवडलाच असेल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री.